मेरी झांसी कभी नहीं दूंगी असं म्हणणारी झाशीची राणी असो किंवा स्त्रीच्या अंगाला हात जरी लावला तरी परपुरुषाचं मुंडकं तलवारीनं छाटणाऱ्या राजमाता जिजाऊ असो, भारताच्या या मातीत अनेक रणरागिणी होऊन गेल्या. जे बांगड्या भरलेले हात चूल आणि मूल सांभाळतात, कुटुंबाचं पालन पोषण करतात, तेच हात शस्त्र धारण करून शत्रूचा जीवही घेतात, हे आजवर सिद्ध झालंय. आजच्या काळात अनेक महिला पोलीस दल किंवा सैन्यात भरती होतात. आत्ताच्या काळात हे अगदी सामान्य आहे. मात्र एक काळ असा होता जिथं नोकरी करणं तर सोडाच, पण घरातल्या पुरुष मंडळींकडे मान वर करून बघण्याची देखील मुभा नव्हती. अशा कठीण काळात देश स्वातंत्र्य होण्यासाठी एका महिला गुप्तहेरानं आपलं आयुष्य देशसेवेसाठी वाहिलं. हे काम करत असताना त्यांना अनेक अडचणी आल्या. एक प्रसंग तर असा होता की त्यांनी स्वतःच्याच नवऱ्याची गोळी झाडून हत्या केली. ही पहिली महिला गुप्तहेर नेमकी कोण होती, तिनं स्वतःच्याच नवऱ्याला का मारलं आणि ब्रिटिशांनी तिचा छळ का केला, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. भारताला स्वातंत्र्य मिळावं यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपलं रक्त वाहिलं. मात्र एक अशी रणरागिणी होती जिनं देशसेवेसाठी सर्वस्व पणाला लावलं. ती भारताची पहिली महिला गुप्तहेर म्हणजेच neera arya. उत्तर प्रदेशच्या एका श्रीमंत कुटुंबात 1904 मध्ये नीरा यांचा जन्म झाला. सोन्याचा चमचा तोंडात घेऊनच त्या जन्माला आल्या होत्या असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. मात्र त्यांच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. नीरा यांनी गडगंज श्रीमंती आणि ऐशोआरामाचा त्याग करून देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत दाखल होण्याचा निर्णय घेतला. ज्या मातीत आपण जन्माला आलो तिचं आपण काहीतरी देणं लागतो हे त्यांच्या मनावर खोलवर रुजलं होतं. त्यांचं देशसेवेचं प्रेम अधिक उत्कट होत गेलं ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यामुळं. सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांचा नीरा यांच्यावर खूप प्रभाव पडला. तो काळ होता देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राण देणाऱ्या वीर जवानांचा. यातलीच एक संघटना होती ती म्हणजेच आझाद हिंद सेना. या चळवळीच्या नीरा देखील एक सदस्य होत्या. आझाद हिंद सेनेतील महिलांची एक वेगळी रेजिमेंट होती. त्या रेजिमेंटचं नाव होतं राणी झाशी रेजिमेंट. भारतीय महिला गुप्तहेर म्हणून त्या काम करत होत्या. neera arya यांचं व्यक्तिमत्व धाडसी होतं, त्यामुळे त्यांनी लग्न सुद्धा एका निडर व्यक्तीसोबत केलं. मात्र दुर्दैव असं की ज्या व्यक्तीसोबत नीरा यांनी लग्न केलं ती व्यक्ती म्हणजे CID officer Shrikant Jairanjan Das. हे ब्रिटिशांचे जासूस म्हणून काम करत होते. दोन टोकांच्या दोन दुधारी तलवारी एका म्यानात राहणार कशा? श्रीकांतवर जबाबदारी होती सुभाषचंद्र बोस यांना संपवण्याची, हेरगिरी करायची आणि संधी मिळताच त्यांना गोळ्या घालायच्या. त्यांच्या मनात कोणत्याही प्रकारची राष्ट्रनिष्ठा नव्हती. त्यामुळे हे स्पष्ट होतं की नीरा यांच्या नवऱ्यानं केवळ स्वातंत्र्य चळवळीतील हालचाली लक्षात याव्यात यासाठीच लग्न केलं होतं. त्यांनी नीरा यांच्या प्रत्येक हालचालीवर पाळत ठेवली. एक दिवस त्यांच्या नवऱ्यानं नेताजी सोबतच्या भेटीदरम्यान नीरा यांचा पाठलाग केला आणि गोळीबार करून नेताजींच्या चालकाला ठार केलं.
संताप उसळलेल्या नीरा यांनी मागचा पुढचा कसलाही विचार न करता स्वतःच्याच नवऱ्याला गोळ्या घालून ठार केलं. ही खबर ब्रिटिश राजवटीपर्यंत पोहोचली आणि नीरा यांना अंदमानच्या कोठडीत कैद केलं गेलं. त्यांच्याकडून स्वातंत्र्य चळवळीची माहिती काढून घेण्यासाठी ब्रिटिशांनी त्यांना लाच देखील देण्याचा प्रयत्न केला. मात्र देशसेवेच्या प्रेमानं पेटून उठणाऱ्या नीरा यांनी ब्रिटिशांचा प्रत्येक डाव हाणून पाडला. नीरा यांच्याकडून कोणतीही माहिती मिळत नाही हे कळाल्यावर ब्रिटिशांनी त्यांचा छळ केला. यात ब्रिटिश सैन्यानं कोणतीही कसूर मागे ठेवली नाही. नीरा यांच्यावर अत्याचार करण्यात आले, त्यांना मेंटली टॉर्चर केलं गेलं, त्यांना प्रचंड वेदना झाल्या, पण त्या एकही शब्द बोलल्या नाहीत. स्वातंत्र्य लढ्यानंतर नीरा यांनी आपल्या आत्मकथेत स्वातंत्र्य लढ्यातील काळीज पिळवटून जावेत असे प्रसंग सांगितलेत. त्या म्हणतात, मला पकडल्यावर सुरुवातीला कोलकातामधल्या कारागृहात नेण्यात आलं. त्यानंतर अंदमान इथल्या सेल्युलर कारागृहात माझी रवानगी करण्यात आली. तिथे एका कोठडीत बंद केलं गेलं. त्या ठिकाणी अंथरूण पांघरूण काहीच नव्हतं. ते मागण्याचं मी धाडसही करू शकत नव्हते. मनात एकाच विचारानं थैमान घातलं होतं, एवढ्या दूर अज्ञात बेटावर बंद कोठडीत राहून आम्हाला स्वातंत्र्य कसं मिळणार? या विचारातच मला झोप लागली. रात्री 12च्या सुमारास एक पहारेकरी काहीही न बोलता येऊन दरवाजाच्या फटीतून चटई आणि ब्लँकेट टाकून निघून गेला. त्या आवाजामुळे मी खडकन जागी झाले. झोपमोड झाल्यामुळं अस्वस्थ झाले, पण अंथरूण पांघरून मिळालं याचा आनंद होता. हातापायात हातकड्या होत्याच. दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणात खिचडी मिळाली. त्यानंतर एक लोहार आला. त्यानं हातकडी काढताना जाणीवपूर्वक हाताला जखम केली. पायातल्या बेड्या काढताना 3 वेळा मुद्दाम हातोडा मारला. असह्य वेदना झाल्या. मी विवळून म्हणाले, आंधळा आहेस का? पायावर मारतोस? तो हसून म्हणाला, पायावरच काय, आम्ही कुठेही मारू शकतो, काय करणार आहेस? त्यावेळी मात्र मी काहीच करू शकले नाही. मनातून खूप चीड आली होती. त्यानंतर मी त्याच्या तोंडावर थुंकले आणि म्हणाले, महिलांचा सन्मान करायला शिका. जेलर सोबतच होता. तो म्हणाला, सुभाषचंद्रांचा पत्ता सांगितला तर तुला सोडलं जाईल. त्यावर मी म्हणाले, त्यांचा विमान अपघातात मृत्यू झालाय हे अख्ख्या जगाला माहिती आहे. तो रागानं बघत ओरडला, खोटं बोलतेस तू, ते जिवंत आहेत, सांग कुठं आहेत ते? मी छातीवर हात ठेवून उत्तर दिलं, ते माझ्या अंतकरणात आहेत. माझं उत्तर ऐकून तो गोरा लालबुंद झाला आणि म्हणाला, नेताजीला तुझ्या अंतकरणातून आम्ही बाहेर काढू. लगेचच त्यानं माझ्या छातीवर हात टाकला आणि वस्त्र फाडून लोहाराला संकेत दिले. लोहारानं त्याच्या जवळचा बेस्ट रिपर उचलला आणि माझ्या डाव्या स्तनावर ठेवून स्तन कापण्याचा प्रयत्न केला. त्याला धार नसल्यामुळं तो त्याच्या कामात यशस्वी होऊ शकला नाही, पण मला असह्य वेदना झाल्या. या मानवी जगातून मानवतेचा अंत झाल्याचा अनुभव मी घेत होते. अशा असंख्य पीडा भोगणाऱ्या neera arya या नेताजींच्या पहिल्या महिला गुप्तहेर होत्या.
नेताजी त्यांना वाघीण म्हणायचे. 1947च्या स्वातंत्र्यानंतर नीरा यांची कैदेतून सुटका झाली, मात्र तरी त्यांचं पुढचं आयुष्य खडतर गेलं. ज्या वाघिणीनं आपलं सर्वस्व पणाला लावत देशाच्या स्वातंत्र्यासाठी सगळं सोसलं, ती मात्र शेवटच्या काळात हैदराबादमध्ये एका रस्त्यावर फुलं विकून पोटाची खळगी भागवत होती. इतिहासकारांच्या मते नीरा यांनी सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल माहिती दिली असती तर त्यांना जामीन मिळाला असता, पण त्यांनी तोंड उघडलं नाही. देशसेवेसाठी त्यांनी सगळा त्रास सहन केला. 1998 मध्ये 16 जुलै रोजी एका रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. दुर्दैवाची गोष्ट हीच की मरण्याआधी नाहीच, पण मरणोत्तर देखील या वाघिणीचा सन्मान केला गेला नाही. तिची शौर्यगाथा कोणत्याही पुस्तकात देखील आढळून येत नाही. अशा वाघिणीचा झालेला अंत डोळ्यात पाणी आणणारा आहे, हेच खरं. बाकी देशासाठी आपलं आयुष्य पणाला लावणाऱ्या या वाघिणीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.